लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
शहरामध्ये निर्लज्जाचा कळस गाठण्यात गेलेला आहे. या ठिकाणी श्रीरामपूर शहराला पाणी पुरवठा करणारी जी पाईपलाईन आहे, जी तळ्यामध्ये पाईपलाईन जाते, त्या पाईपलाईनवरती दोन कुटुंबांनी संडासचा जो मैला आहे तो मैला त्या पाईपमध्ये सोडून संपूर्ण श्रीरामपूर शहराला दूषित पाणी पाजलेलं आहे. म्हणून जे नालायक हरामखोर आहे त्यांना त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. श्रीरामपूर नगरपालिकेच्या लक्षात आल्याच्या नंतर श्रीरामपूर नगरपालिकेने फक्त त्या कुटुंबाला नोटीस देऊन त्यांनी जे शौचालयाचा जे मैला सोडला होता ते बंद करण्यास सांगितलं. परंतु ह्यो अत्यंत गंभीर प्रकार आहे, लोकांच्या आरोग्याशी खेळणारा हा प्रकार आहे, एकदम किळसवाना प्रकार आहे आणि संतापजनक प्रकार आहे. म्हणून ते ज्या ज्या कोणी त्या लोकांनी त्या पैपामध्ये जे संडासचा मैला सोडलेला आहे त्या नराधमांना या ठिकाणी त्वरित त्यांच्यावरती गुन्हे टाकून त्यांना अटक केली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो. नाही तर या ठिकाणी आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा या ठिकाणी इशारा देऊन या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये निवेदन देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे मित्र व कायम समाजासाठी धडपड असणारे सुभाष भाऊ त्रिभुवन, गौतम उपाध्ये व सर्व सहकारी या ठिकाणी आले. मुख्य अधिकारी साहेबांना त्यांनी निवेदन दिलं की ती निवेदनाची प्रत ज्यावेळेस वाचली किंवा बघितली तर एक मोठा शॉक बसल्यासारखी परिस्थिती आहे. तर ह्या श्रीरामपूर शहरामधील जनता ही जे डोळ्यावर म्हणजे डोळे झाकून या प्रशासनावर विश्वास ठेवते का हे जे आपल्याला देईल हे चांगलेच क्वालिटीचं देईल, हे आपल्या गावात हे लोक राहतात, हे अधिकारी आपल्या गावातले. पण असं असताना सुद्धा आत्ता जो प्रकार उघडकीस आला, ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलं सुमन भाऊ आपल्याला, तर जी पाटाच्या मधून पाईपलाईन तळ्यात पाणी जातं त्या पाईपलाईनवर अतिक्रमणाचा जो कळस झालेला आहे तर त्याच्यावर 2-3 कुटुंबांनी डायरेक्ट घरं बांधले आणि त्याच्यामध्ये टॉयलेटचे जे भांडे असतात ते डायरेक्ट त्या पाईपलाईनवर जोडले आणि त्याच्यातून तो महिला डायरेक्ट पाईपमधून तळ्यात जात होता. एवढी दुर्दैवाची बाब अशा असताना पहिल्यांदा ज्या अधिकाऱ्यांनी हे सहन केलं त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. ही घटना जी घडली या घटनेमध्ये ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्या डोळ्यापुढे हा विषय आला त्यावेळेस अधिकाऱ्यांनी अशा लोकांवर गुन्हे दाखल करायचे होते.
कारण पाईपलाईन ही नगरपालिकेच्या जागेतून होती. त्या नगरपालिकेच्या पाईपलाईनचं अतिक्रमण नव्हतं, अतिक्रमण लोकांनी त्याच्यावर केलं होतं. एकीकडे अतिक्रमण काढण्याचा आव आणायचा, एकीकडे मोठमोठ्या लोकांच्या प्रॉपर्ट्या वाचवायच्या, हा सगळा प्रकार नगरपालिकेने जो केला त्याबद्दल राजकारण असो किंवा काही असो, आमचं त्याबद्दल आज काहीच म्हणणं नाही. पण आज ही श्रीरामपूरची जनता, एकेकाळी लोक म्हणायचे का बारामतीनंतर श्रीरामपूरमध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत आहे, पाणी पुरवठा श्रीरामपूरचं पाणी आणि बिसलरीचं पाणी एक प्रकारचं आहे अशी चर्चा होती, अशी ख्याती होती. पण आज जर बघितलं माझ्या आपल्या आरोग्य ग्रुपवर सुभाष भाऊ, तर सगळ्यात जास्त पाण्याच्या, आरोग्याच्या आणि कचऱ्याच्या समस्या या ठिकाणी दिसतात. पण सगळ्यात महत्त्वाचं तर पाण्याचा प्रश्न हा प्रत्येकाच्या जीवन मरणाचा, लहान लहान लेकराच्या जीवनाशी खेळण्याचा प्रश्न आहे. तेव्हा अधिकाऱ्यांना या ठिकाणी आमचे मित्र सुभाष भाऊंनी जे आंदोलनाचा इशारा दिला, याच्यावर जर कारवाई झाली तर निश्चित, कारण बघा प्रत्येक वार्डातून प्रत्येक तक्रार अशी करतात, पाण्याचा वास येतो, पाणी खराब येतं, याच्या खोलामध्ये जायला पाहिजे. व गेले 2-3 वर्षापूर्वी वेस्टर्न चौकातली पाण्याची टाकी, साईबाबा समोरची पाण्याची टाकी, याचं टेंडर झालं, ही टाकी पाडायची, ती परत बांधायची, पण त्याच्याकडे कुणी लक्ष द्यायला नाही. ज्यावेळेस प्रशासक राज आलं, प्रशासक राज कशाला म्हणता हे जर आजमायचं असेल तर त्या माणसाने श्रीरामपूरतून राहिलं पाहिजे. कारण राजकारणी पुढाऱ्यांना कोणाचं काही नाही, फक्त मिटिंगला घेणे, त्याचा पाठपुरावा काय झालं काय नाही याच्यावर कधी चर्चा होत नाही. लोकांचे जे प्रश्न याच्यावर कधी चर्चा होत नाही. जे लोकांच्या भावनेचे प्रश्न आहे याच्यावर कधी कुठला पदाधिकारी बोलत नाही, कुठला नेता बोलत नाही, फक्त येऊन मिटिंग घेतात. मिटिंगचं काय झालं हे सुद्धा पब्लिकला सांगितलं गेलं पाहिजे. लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा गंभीर आहे. आणि या प्रश्नाबरोबर ज्या ज्या वेळेस सुभाष भाऊ असतील, सर्व ज्यांना समाजाचं काही देणं लागतं, जे आवाज उठवतील त्यांच्याबरोबर आम्ही निश्चित राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं, आता चलू का?